आत्ता मंत्री महोदय म्हणाले की राज्य सरकार त्याची चौकशी करेल पण राज्य सरकारच्या वरती केंद्र सरकार येतं केंद्र सरकारकडे सीबीआय आहे सीबीआय सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले तीन वर्ष चौकशी केलेली आहे तीन वर्ष चौकशी केल्याच्या नंतर दोन दिवसापूर्वी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला त्यामध्ये त्यांचा सुसाईडच झाला असं आम्ही सगळ्या वर्तमानपत्रात वृत्तपत्रात वाचलेलं आहे सरकारनी बहात्तर दिवसाच्या नंतर सीबीआयला यायला दिलेलं एअरपोर्ट वर थांबवण्याचे प्रकार तेव्हा झालेले सीबीआय अधिकाऱ्यांना काय लपवत होते कोणाला वाचवायला प्रयत्न करत होते हे आता येणारे टप्प्याटप्प्यानी सगळं बाहेर येईल पण नंतर मोदी साहेबांच्या सरकारनी सीबीआयच्या वर आरोप करून हे सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये थोडं थांबावं शिकून घ्यावं आणि मग वेळ आल्यावर याबद्दल भाष्य करावं ना मग असं असताना सुद्धा आपण सीबीआय अंडरमाइन करतोय का म्हणजे केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशनची एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य ज्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील त्यांचा विश्वास नाही आहे का आणि त्यामुळे आपल्या सभागृहाच्या मार्फत सीबीआयला अंडरमाइन होऊ नये सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये अशी माझी असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे आता दुसरा विषय दुसरा विषय वारंवार उद्धव ठाकरे सरकार उद्धव ठाकरे सरकार हे असं करून आमच्या नेत्यांना जर बदनाम करण्यात येणार असेल आणि कुठेही काय चुकीत असेल हा। तुम्हाला विनंती एक ते काळजाला काढून द्या अध्यक्षमध्ये सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भातला जो क्लोजर रिपोर्ट आहे तो सीबीआयनी कोर्टात दिलेला आहे कोर्टाने अजूनपर्यंत ॲक्सेप्ट केलेला नाही याच्या अगोदरचे प्रेसिडेंट अध्यक्षामध्ये मुद्दाहून आपल्याला सांगतो आरुषी तलवार केसमध्ये अशाच सीबीआयचा रिपोर्ट क्लोजर रिपोर्ट दिलेला होता कोर्टाने तो नाकारला आणि परत ती केस ओपन केली आणि नंतर मग शिक्षा पण झालेली आहे म्हणून उगा चुकीच्या गोष्टी नाही राम कदम साहेब काय म्हणताय आहेत ईशा केसमध्ये तिच्या वडिलांनी पोलिसांकडे जी अधिकची माहिती दिली त्या माहितीचा संदर्भ त्या केसशी संबंधित आहे त्यामुळे त्याचं इंटरलिंकिंग आहे का मी एवढं स्पष्टपणे सांगण्याचं कारण की उद्धव ठाकरे सरकारमध्ये सुद्धा मी अडीच वर्ष गृह विभागाचा राज्यमंत्री होतो त्यामुळं थोडीशी मला उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना संधी मिळाली आणि उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितले सांगितलं होतं त्यावेळी कोणावर अन्याय करायचा नाही माता भगिनींवर तर बिलकुल अन्याय करायचा नाही त्यामुळं आम्हाला ती शिकवण आजही आहे त्याचा आधार घेऊन फक्त मी सांगतोय की या प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये सीबीआयला चॅलेंज सीबीआयला चॅलेंज करायचा राज्य सरकारचा बिलकुल विषय नाही सीबीआयला की कुठं सीबीआयवर ओव्हर रूल करायचा बिलकुल विषय नाही ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या गोष्टी मी मगाशी म्हटलं एक पिता म्हणून तिच्या वडिलांनी मांडलेल्या आहेत कुणालाही पाच वर्षापूर्वीचं दुःख हे काय दुःख नसतं असं नाही त्यामुळं त्या बिचाऱ्या वडिलांच्या भावना एक पिता म्हणून ज्या आहेत त्याचा जर संदर्भ येत असेल तर त्याच्यात ज्ञानी आम्ही नाही आहोत त्याचे त्याचे ज्ञानी त्या संबंधित यंत्रणांचे अधिकारी आहेत जे बोललेत आयुक्ता मार्फत त्या यंत्रणे पुढे देणं आणि यंत्रणेचा चौकशी अहवाल आल्यावर तो या ठिकाणी ग्रह विभाग त्याच्यावर निर्णय घेईल जर आपण काही केलंच नसेल तर चौकशीच करू नका ते जुनंच आहे ते आता घेऊच नका असं म्हणण्याचा अर्थ नाही दूध का दूध पाणी का पाणी हे या सगळ्या प्रकरणांमधलं बाहेर येईल आणि हे सरकार जाणीवपूर्वक कुणालाही अन्याय कुणावरही करणार नाही जाणीवपूर्वक बदनाम करायचा प्रयत्न हे सरकार करणार नाही त्यामुळे निश्चितपणे अध्यक्ष महाराज या सगळ्या चौकशीनंतर सत्य परिस्थिती बाहेर येईल अध्यक्ष मोदय